Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
निलगिरी चौक, आंबेगाव पठार, पुणे येथे रोहिदास बापू चोरगे यांच्या नेतृत्वाखाली युवा शेतकरी संघाच्या जनसंपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि पुणे महानगरपालिका शिक्षण मंडळाचे माननीय सभापती अप्पासाहेब रेणुसे यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात पार पडले. भारती विद्यापीठ परिसरात रोहिदास बापू चोरगे यांच्या माध्यमातून आदर्श नेतृत्व उभे राहील असे अप्पा रेणुसे यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले. याप्रसंगी दोन हजार महिलांना मोफत छत्री वाटप करण्यात आले. या सामाजिक उपक्रमास परिसरातील महिलांचा आणि नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमाप्रसंगी व्हॉलीबॉल चॅम्पियन आलोक तोडकर, युवा इतिहास संशोधक पुरस्कार विजेते Ganesh Goraksh Khutwad, C A Prathamesh Thorve, C A Ganesh Dhindle यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी उद्योगपती अभय मांढरे, भोर राजगड मुळशीचे युवा नेते पृथ्वीराज थोपटे, युवा नेते गिरीराज तानाजी सावंत, माननीय नगरसेवक विशाल तांबे, राजेंद्र शिळीमकर, संतोष फरांदे, युवराज बेलदरे, युवराज रेणुसे, बाळाभाऊ धनकवडे, वर्षाताई तापकीर, पुणे जिल्हा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रमेश बापू कोंडे, संदीप बेलदरे, अरुण राजवाडे, दिनकर सरपाले, चंद्रकांत मोरे, तानाजी मांगडे, शिवराज शेंडकर, गणेश जागडे, चेतन मांगडे, संतोष अण्णा आखाडे, उद्योजक सुभाष तात्या मांगडे, पुरंदर तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, चेअरमन, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि पंचक्रोशीतील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. रोहिदास बापू चोरगे यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनासाठी उसळलेली मोठी गर्दी ही त्यांच्या कार्याची ओळख करून देत असल्याचे चित्र होते. तर आगामी पुणे महानगरपालिका निवडणुकीमध्ये नवे नेतृत्व उदयास आल्याचेही सिद्ध झाले. या कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन निवेदक विठ्ठल पवार यांनी केले. त्यांच्या सुसंगत निवेदन शैलीने संपूर्ण कार्यक्रम प्रभावी ठरला. प्रसिद्ध गायक सुरेश कदम यांनी सादर केलेले रोहिदास बापू चोरगे यांच्या कार्यावर आधारित गीताने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. हे कार्यालय नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी आणि शासनाच्या विविध योजनांची माहिती देण्यासाठी स्थापन करण्यात आले आहे. महिलांना छत्री वाटप हा उपक्रम म्हणजे त्यांच्याविषयी असलेला आदर व्यक्त करण्याचा छोटासा प्रयत्न आहे, असे रोहिदास बापू चोरगे यांनी मत व्यक्त केले. उपस्थित सर्व मान्यवरांनी रोहिदास बापू चोरगे यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमासाठी रोहिदास बापू चोरगे युवा मंच व युवा शेतकरी संघाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले.
की धनकवडी, आंबेगाव, कात्रज परिसर जो आहे हा परिसर प्रामुख्याने भोर, वेल्हा आणि मुळशी या मतदारसंघातील मॅक्झिमम लोक इथं आहेत. पुरंदरची सुद्धा बरीचशी लोक मंडळी इथं उदरनिर्वाहासाठी आली आहेत. जरी आमची जन्मभूमी सगळ्यांची तिकडची असेल तरी कर्मभूमीसुद्धा ही धनकवडी आणि आंबेगाव परिसर आहेत. आणि इथं या लोकांच्या जे गावाकडून येतात त्यांना इथं काहीतरी आधार असावा, म्हणजे त्यामध्ये शाळेचे ॲडमिशन्स असतील, आरोग्याच्या काही गोष्टी असतील, रेशन कार्डच्या गोष्टी असतील, लाईट बिलाचा प्रॉब्लेम असतो, राहण्याचा प्रॉब्लेम असेल, या गोष्टी दूर करण्यासाठी आज रोहिदास बापूंनी आणि त्यांच्या सर्व मित्रांनी इथं ऑफिसचं संपर्क कार्यालय सुरू केले की एक समाजाच्यासाठी ती फक्त याच विभागातली लोकं नाही तर इतरसुद्धा जी गोरगरीब मंडळी असतील यांनाही तिथं उपयोग होईल आणि एक आधार त्यांना या गोरगरिबांना लाभेल आणि त्यांचे उदरनिर्वाह होण्यासाठी सुद्धा मदत होईल. कोणाला काही अडचण असेल, महानगरपालिकेची अडचण असेल किंवा इतर गोष्टी कोणत्या असतील, व्यवसायासाठी अडचण असतील, ते सोडवण्यासाठी हे संपर्क कार्यालय अतिशय उपयोगी होणार आहे. आणि आज खरोखर हा चांगला दिवस आहे की हा कार्य दूर होण्यासाठी ही एक आपल्यातलाच एक माणूस इथं संपर्क कार्यालयाच्या माध्यमाने ह्या गोष्टी सोडवत आहेत, त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो. रोहिदास बापू चोरगे आणि त्यांच्या सर्व मंडळींना, सर्व मित्रमंडळींना आम्ही शुभेच्छा देतो आणि धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतकरी संघाच्या जनसंपर्क कार्यालयाचं आप्पांच्या हस्ते आमचे प्रेरणास्थान आणि आम्ही ज्यांच्याकडं पाहून काम करतो असे आमचे विजय आप्पा रेणुसे यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. आणि या ठिकाणाहून सर्वांचं, सर्व गोरगरीब नागरिकांचं सर्वांचं काम होईल, कारण प्रेम, सर्वांचं प्रेम माझ्यावरती असल्यामुळं मला आता नवीन ऊर्जा मिळाली आहे. आणि पूर्वी जे बारा तास काम करत होतो, आता जास्त दोन तास जास्त काम करून लोकांचे जास्तीत जास्त प्रश्न सोडवून सर्वांना या ठिकाणी चांगलं सुलभ असं सर्वांचं सुलभ होईल असा मी या ठिकाणी निश्चय करतो. एवढंच मी या ठिकाणी सांगतो. Thank you. या ठिकाणी आरोग्याचे प्रश्न असतील, आप्पा म्हणले तसं रेशनिंग कार्ड, आधार कार्ड, अजून शासनाच्या विविध स्कीमा असतील की ज्या लो शेवटच्या लोकांपर्यंत म्हणजे महिलांपर्यंत पोहोचत नाहीत. महिलांचा आरोग्याचा प्रश्न असेल किंवा महिला सक्षमीकरण असेल, महिलांना काही अर्थपुरवठा देणाऱ्या शासनाच्या स्कीमा आहेत, बँका असतील त्याच्यातनं, मग त्याच्यातनं काही सबसिडी आहे, हे बऱ्याचशा महिलांना माहीत नसतं. तर या बाबतीत महिला जास्त सक्षम कशी होईल आणि आपलं कुटुंब कसं सांभाळेल, आरोग्य असेल किंवा शिक्षण असेल, विविध क्षेत्रामध्ये काम करणार आहोत. सर्वांची साथ असणार आहे, आप्पांचा आशीर्वाद असणार आहे, त्यामुळे चांगल्या पद्धतीने काम करेन अशी मला खात्री आहे.
गर्दी बघून असं वाटतं की
गर्दी पाहून मी खरं भारावून गेलो आहे आणि माझ्यासाठी हा भावनिक क्षण आहे. तसा विचार केला तर लोकांचा पूर्ण पाठिंबा आहे आणि त्या पाठिंब्याच्या जीवावरती मी डबल ताकदीने काम करेन असा मला आत्मविश्वास आहे. आणि खरंच मी भावनिक होऊन गेलो आहे ह्या क्षणी. आणि लोकांनी जर माझ्यावरती असं शेवटपर्यंत प्रेम ठेवलं आणि विश्वास ठेवला आणि ठेवतील अशी मला खात्रीच आहे. आणि मी एक एक काम दहा वेळा प्रयत्न करून ते यशस्वीच करीन. आणि खरंच एक इथला म्हणजे एक जननायक किंवा नगरसेवक काय काम करू शकतो हे एक उंच उच्च पातळीवरती नेऊन ठेवेन मी, की हा नगरसेवक लोकांची किरकोळ किरकोळ किंवा मोठ्यातल्या मोठी कामंसुद्धा करू शकतो, असं मी या ठिकाणी करून दाखवीन असं मला स्वतःला वाटतं.
नवीन आदर्श घडवू शकतो.
नवीन आदर्श घडू शकतो. पुणे महानगरपालिकेमध्ये एक वेगळा पायंडा किंवा नगरसेवक काय काम करू शकतो असं मला स्वतःला वाटतं की मी हे करू शकतो. कारण मी ग्रामीण भागात जरी सरपंच म्हणून काम केलं असलं तरी प्रशासनामध्ये मी काम केलेलं आहे, मला त्याचा थोडाफार अनुभव आहे. आणि आमचे दाजी असतील, विलासराव बनगे असतील किंवा आप्पा असतील, यांचं सर्वांचं मार्गदर्शन आणि अभयदादांसारखे माझे मित्र आहेत की ते वेळोवेळी अडचणीच्या काळात मला मदत करतात, की त्यांचीसुद्धा मला मदत राहणार आहे. त्यामुळे मला नाही वाटत कुठली कामं लोकांची इथून पुढं अडचणी वगैरे काय राहतील माझ्याकडनं, कारण मी स्वतः दहा वेळा एका कामाला दहा वेळा प्रयत्न करून मी ते यशस्वी पार पाडेल असा मला विश्वास आहे.
बापू, राजकीय वाटचाल भविष्यात.
राजकीय वाटचाल आता दादा आणि आप्पा आणि एक आमचे दाजी हे सांगतील तसं पुढं आम्ही चालू, म्हणजे कुठलंही काम करायचं ते जबाबदारी ते टाकतील ते आम्ही स्वीकारू.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.